सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. चातुर्मासाच्या व्रतामध्ये आपण आज बघूयात कोल्हापूर वासिनी लक्ष्मी मातेचं आपण व्रत आपण आज ह्या भागात आपण बघूयात. तर कोल्हापूर हे पश्चिम महाराष्ट्रात असलेलं एक ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं असं तीर्थक्षेत्र आहे. पंचगंगा नदीच्या काठी वसलेलं आहे आणि इथं आपल्याला 3.5 पीठापैकी हे पीठ आहे. आपण माहूरचं बघितलं, आता कोल्हापूरच्या देवीचं कोणतं व्रत असतं, आपण काय करावं कोल्हापूरच्या देवीचं, महालक्ष्मीचं असं कोणतं व्रत करावं, ते व्रताचे नियम काय आहेत आणि कसं करावं, कोणी करावं, तर ह्याची माहिती मी आज थोडक्यात इथं सांगणार आहे. तसं तर आपण महालक्ष्मीचं चरित्र किंवा त्याच्याबद्दल बोलायला आपल्याला शब्द अपुरे पडतील आणि आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, तरी पण आपल्याला थोडक्यात थोडीशी माहिती सांगते मी. तर महालक्ष्मी ही श्री विष्णूंची अर्धांगिनी लक्ष्मी देवीचंच एक अत्यंत पूज्य आणि शक्तिशाली स्वरूप आहे. ती धनाची दैवत आहे. वैभव, सुख, समृद्धी, सौभाग्य प्रदान करणारी देवता मानली जाते. तर महाराष्ट्रामध्ये विशेषतः कोल्हापूरची महालक्ष्मी खूप प्रसिद्ध आहे. तर तिला अंबाबाईसुद्धा असं म्हणतात. तर मला एक असं सांगावंसं वाटतं की आपल्याला महालक्ष्मीचं असं कोणतं व्रत करावं, तर चातुर्मासामध्ये श्रावण महिना हा खूप पवित्र आणि खूप व्रतवैकल्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा महिना मानलेला जातो. तर याच्यामध्ये आपण श्रावणातल्या शुक्ल पक्षातल्या शुक्रवारी हे आपण व्रत सुरू करायचं आहे. तर आपण संकल्प, मी आधी म्हणल्याप्रमाणे संकल्प करायचा आपण की मी असे 4 शुक्रवार करणार आहे किंवा मी 2 शुक्रवार करणार आहे किंवा एक, तुम्ही मनोभावनेनं कितीही करा, एक जरी शुक्रवार केला तरी तुम्हाला म्हणजे ती लक्ष्मी तुम्हाला प्रसन्न होईल. पण ती विश्वासाने करा, विश्वास पाहिजे सगळ्या गोष्टीचा. तर आपण तुम्ही संकल्प करायचा आणि संकल्प करून हे व्रत तुम्ही सुरू करायचं. तर ह्या व्रतानं काय होतं आपल्याला, प्रत्येक ह्याला व्रताचा आपल्याला फायदा होतोच. तर प्रत्येक व्रत हे फलदायी असतं. तर अखंड सौभाग्य, पतीचं दीर्घायुष्य किंवा आर्थिक अडचणी दूर होतात त्याच्याने, घरात सुख शांती नांदते, मुलासाठी किंवा मुलाला नोकरी लागत नसलं तर नोकरी लागू शकते. तर मुलीसाठी एखादं स्थळ मिळत नसेल योग्य वर, तर ह्या व्रताने तिला योग्य असा जोडीदार मिळू शकतो. कारण योग्य जोडीदार मिळणंसुद्धा खूप अत्यंत महत्त्वाचं आहे की आपल्याला योग्य जोडीदार मिळालं तरच आपलं पुढचं आयुष्य खूप चांगलं आणि व्यवस्थित जातं. तर ह्या व्रतासाठी आपण काय करायचं की स्नान करून पहिल्यांदा आपण दैनंदिन कामं करायचे, स्नान करायचं. पहिले आपण जर म्हणत तर आपण उठल्यानंतर सडा, रांगोळी, स्नान, आपले देवपूजा हे सगळं आपण करायचं. त्याच्यानंतर आपण एक चौरंग घ्यायचं. प्रत्येक व्रतासाठी मी तेच सांगत असते, चौरंग घ्यायचा. आणि आपल्याकडे चौरंग जरी नसला एक पाट घ्यायचा, ते पाटावर तिची पूजा मांडायची आणि ते तिथं आपल्या महालक्ष्मी देवीचा फोटो ठेवायचा. कारण महालक्ष्मीचा फोटो तर सगळीकडे असतोच आहे, असं नाही की कोणाकडे नसतं, सगळीकडे फोटो असतो. तर देवीला हळद, कुंकू, फुले, थोडासा गोड नैवेद्य दाखवायचा आणि महालक्ष्मीला लाल कलर आवडतो, लाल आणि पिवळं ह्याचा वापर जास्त करायचा शुक्रवारी. आणि दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी जेवू शकतात. तसं तर फुल डे उपवास करता येतो, पण एखाद्या वेळेस तब्येतीमुळं नाही, महिला वर्गांना काही दैन्य म्हणजे नोकरीच्या निमित्तानं बाहेर पडावं लागतं, मग तर उपवास केल्यानंतर नाही तेवढं शरीराला सूट होत, तर एक टाईम उपवास आणि एक टाईम जेवण असं करायचं. तर आपण देवीला लाल साडी, लाल हार, नारळ आणि 16 प्रकारचे शृंगार देवीला अर्पण करायचे, जेणेकरून आणि आपल्याला त्या दिवशी श्रीसुक्त म्हणायचं. आता श्रीसुक्त ही संस्कृत असतं, नाही येत तर आपण संस्कृत नाही येत तर अष्टलक्ष्मी स्तोत्र असतं ते म्हणायचं. ते जरी समजा नाही असलं तर फक्त ओम श्री महालक्ष्मी नमा हा 108 वेळा जप करायचा. तर हे व्रत चार शुक्रवार करतात, कोणी 2 करतात, कोणी 1 करतात. तर हे व्रत करताना आपल्या कशासाठी करते तर सौभाग्यासाठी, घरात समृद्धी यावी, लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरात राहावी, ह्या व्रतानं आपल्याला हे व्रताचं हे ह्या ह्या व्रतानं आपल्याला हे फल मिळू शकतं. तर ह्याची एक कथा आहे, आपण शॉर्टमध्ये सांगते मी. तसं तर पुस्तक बाजारात धार्मिक ग्रंथाच्या दुकानात मिळू शकतं. तर एक छोटा आहे असतं, तर एक स्त्री काय असते, संकटात असते, तिला म्हणजे खूप अडचणी असतात तिच्या जीवनामध्ये. तर तिला स्वप्नात देवी येऊन सांगते की तू 4 शुक्रवार हे व्रत कर आणि करून बघ. तर ती विश्वासाने करते, देवीच्यावर विश्वास ठेवून. तर तिचं आयुष्य खूप सुख समृद्धीने भरतं आणि तिला तिची परिस्थिती खूप बदलून खूप चांगली होते परिस्थिती. तर ही कथा आहे त्याच्यामध्ये, तर ही शॉर्टकटमध्ये मी सांगितलेलं आहे. तर तुम्ही ती कथा वाचू शकता. जर पोथी जायने मिळाली तर हे एवढं जरी म्हणलं तरी देवी लक्ष्मीला कळतं, कारण देवी ही कशी भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी आहे आणि सौभाग्य आणि समृद्धी देणारी देवी आहे. आणि तुम्ही मनोभावनेने ज्या गोष्टी करतात त्याला देवी रिस्पॉन्स देतेच, हमखास देते असं मला तर वाटतं. आणि म्हणजे आपल्याला जर समजा वेळात वेळ काढून आपण कोल्हापूरचं देवीचं अंबाबाईचं दर्शन अवश्य घ्यावं असं मला वाटतं. कारण अंबाबाईचं दर्शन म्हणजे म्हणजेच नशिबाचा दरवाजा उघडण्यासारखं आहे. एवढं ते जागृत असं ठिकाण आहे, स्वयंभू देवी आहे ती. आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला म्हणजे मला असं वाटतं की आपण मनातून जर देवीला नमस्कार केला तर कोल्हापूरच्या देवीला म्हणा किंवा दर्शन घेतलं तर आपल्याला स्वतः ती आयुष्याचं मार्गदर्शन ती स्वतः करते. स्वप्नाच्या दृष्टीनं म्हणा, स्वप्नात येऊन म्हणा किंवा अनपेक्षित म्हणा, कोणाच्या व्यक्तीमार्फत का होईना ती आपल्याला सांगते. आणि ही देवी ही कसं हजारो वर्षापूर्वीपासून ही जागृत देवी असं मानलेलं आहे आपल्या अध्यात्मामध्ये तिला कोल्हापूरच्या. त्याच्यामुळे तुम्ही कोल्हापूरला एकदा अवश्य भेट द्यावं असं मला वाटतं. आणि ती कोल्हापूरचं देवी म्हणजे जगदंबा देवी म्हणजे हे कोणाच्या भक्ताच्या अशा कणाकणात ती वास करते. म्हणजे जे भक्ती तिच्या म्हणजे मनातून करतं त्याला ती प्रसन्न होत असते. आणि तर अशा रीतीनं आपण देवी महालक्ष्मीची पूजा अर्चना करायची आहे त्या ह्याच्यामध्ये. आणि गोडाचा नैवेद्य दाखवायचा, पूर्णावरणाचा स्वयंपाक केला तरी चालेल, नाही तर खीर करायची. महालक्ष्मीला खीर आवडती, खीर करायची. आणि आपण त्याचं उद्यापनाला 1 किंवा 4 किंवा असं 7 अशा सवाष्णीला आपण बोलवायचं. आणि बोलवल्यानंतर म्हणजे आपल्या ऐपतीप्रमाणे यथाशक्तीप्रमाणे देवी त्यांना ब्लाऊज पीस, साडी, बांगड्या जसं घडलं तसं द्यायचं. समजा नाहीच जर आलं तर आपण ब्लाऊज पीस ओटीसुद्धा देऊ शकतो त्यांना. जीव घालायचं, त्यांची आल्यानंतर आपण पाय धुवायचे, त्यांचा मानपान करायचा. सवाष्णीचा मानपान करणं फार महत्त्वाचं असते. आपण सवाष्ण म्हणजे आपण देवीच्या रूपानं आपण तिचं पूजन करायचं असतं. तर असं ह्या व्रताचं उद्यापन करायचं आपण. तर हे तर 3.5 पीठापैकी एक पीठ आहे म्हणजे, आणि त्याचं आपण ज्याच्या घरी महालक्ष्मी कुलदैवत असतं तर हे त्यांनी तर हे व्रत आवर्जून करावं असं मला वाटतं. कारण काय, कुलदेवतेचं आपल्याला आधी करावं लागतं. आपण दुसऱ्या देवताचं करा पण आधी कुलदेवतेला करा. मी प्रत्येक ह्याच्यामध्ये हे सांगत असते. तर आपण उद्यापन का करायचं, तर आपल्याला प्रत्येकाला प्रश्न पडतो का करायचं. तर व्रत पूर्ण केल्यानंतर देवीला धन्यवाद द्यायचं असतं आणि आपला संकल्प पूर्ण झाला करून आपण त्याचं समाप्त केलं हे आपल्या मनाला सुद्धा समाधान होतं. आणि हे की देवीला तू आमचं हे माझं हे संकल्प पूर्ण केलीस, मनोमनी आभार मानायचा असतो. ह्याच्यासाठी आपल्याला उद्यापन करायचं असतं. तर अशा रीतीनं आपण उद्यापन त्याचं करायचं. आणि एकदा मी तर एकदा नाही दोनदा तीनदा म्हणेल की कोल्हापूरला तुम्ही एकदा दर्शनाला अवश्य जावं. कारण तिथं आपण मनाने जर गेलो आणि मनाने तिथं नमस्कार केला तर महालक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद देणारच असं मला तर वाटते. आणि आपण तिची मनातून पासून सेवा केली, मनापासून पूजा Archana केली, प्रार्थना केली तर ती आपल्याला पावणारच आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी हे सगळं आपल्याला तिच्या कृपेने प्राप्त होणार. तर अशी ही आपली महालक्ष्मी आहे माता आपल्याला साथ देणार, आपल्या पाठीमागे उभे राहणार. तर हे व्रत तुम्ही अवश्य करा. आणि शेवटी मी व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळेस आरती म्हणत असते, तशी मी असं एक आरती आहे. संगीताचा क्लास तर मी नाही केलेला, पण एक आरती आहे ती म्हणलेली आहे, ती व्हिडिओमध्ये तुम्ही बघा आणि लाईक करा, शेअर.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी वात व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देव जय देव. करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्मविलाधाता, सहस्रवदने भूधरन पुरे गणगाता. जय देव जय देव. मातुलिंग गदा खेटक रविकरणी, झळके हटक वाटी पिवरश पाणी, माणिक रसना शृंगवसना मृगनयनी, शशिकर वदना राजसमदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी आई. ताराशक्ती अगम्या शुभचका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निजबीजा निगमागमसारी, प्रगट पद्मावती निधर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी आई. अमृत भरते सरते अघदुरते वारी, मारी दुर्घट असुरा भव दुस्तर तारी, वारी माया पटल प्रणवत परिवारी, हे रूप चिद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देव. चतुरातने कुच्छित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजभाळी, पुसून चरणातळी पदसुमने शाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी आई. वशशी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय.